Ladki Bahin योजनेचा फॉर्म घरच्या घरी कसा भरावा? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये मिळणार असून त्यासाठी फॉर्म भरण्यासाठी सध्या सगळीकडे मोठी गर्दी झाली आहे. मात्र हा फॉर्म सरकारी कार्यालयात न जाताही घरच्या घरी कसा भरता येईल, जाणून घ्या प्रक्रिया. महायुती सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत अल्पउत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या महिलांना महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. फॉर्म डाउनलोड करा आणि माहिती भरा. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीनेही भरू शकता. त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पीडीएफ फाईल डाउनलोड करून तुम्हाला त्यावर नाव, पत्ता आणि इतर सगळे तपशील भरा. त्यानंतर भरलेला फॉर्म पुन्हा संकेतस्थळावर आवश्यक ती कागदपत्रे जोडून तो सबमिट करा. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भराल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्जावर महिलांनी त्यांचे संपूर्ण नाव, पत्ता, जन्म ठिकाण, पिनकोड ही माहिती भरावी. याशिवाय तुमच्या बँक खात्याशी जोडलेला मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांकही नमूद करावा. याशिवाय महिलांना स्थितीच माहिती देणेही अर्जात बंधनकारक आहे. बँक खात्याचा तपशील. यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला ज्या बँक खात्यामध्ये हवे आहेत त्यासाठी बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खात्याचा क्रमांक आणि संबंधित बँकेचा I F S C code अचूक भरावा. अर्ज भरणारी महिला सामान्य गृहिणी असेल किंवा ती सरकारी नोकर नसेल तर सामान्य गृहिणी या पर्यायासमोर खूण करावी. या प्रश्नाचे द्यावे लागणार उत्तर. या योजनेचा लाभ घेताना महिलांना अर्जात तुम्ही कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का आणि संबंधित योजनेच्या माध्यमातून महिन्याला किती पैसे मिळतात हे नमूद करावे लागणार आहे. लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, अधिवास किंवा रेशन कार्ड, बँक पासबुक, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराचा फोटो, लग्नाचे प्रमाणपत्र. अर्ज कुठे मिळणार? योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा मिळेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करीन. धन्यवाद.